भारती विद्यापीठ प्रशाला व ज्युनियर कॉलेज जव्हार येथे देवशयनी आषाढी एकादशीच्या निमित्ताने पारंपरिक पद्धतीने व भक्तिभावाने दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात मुख्याध्यापक तरवारे के पी यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्माई यांच्या पालखीचे पूजन व तुळशी पूजन करून करण्यात आले. यानंतर त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आषाढी एकादशीचे महत्त्व, वारीची परंपरा, वारकरी संप्रदायाचे सामाजिक व आध्यात्मिक योगदान याबाबत सखोल माहिती दिली. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत चोखामेळा, संत मुक्ताबाई, संत जनाबाई यांच्याद्वारे प्रबोधनाचा वारसा कसा जपला गेला यावरही त्यांनी प्रकाश टाकला. यावेळी विद्यार्थ्यांनी श्री पांडुरंग व श्री रखुमाई यांच्या वेशभूषेसह विविध संतांची पारंपरिक वेशभूषा साकारून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठल नामाचा जयघोष करत अभंग आणि फुगड्यांनी सजलेली पदयात्रा शाळेच्या परिसरात पार पडली. शाळेतील इयत्ता पाचवी ते बारावी पर्यंतचे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, प्राध्यापक तसेच पालक मोठ्या संख्येने या सोहळ्यात सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या समारोपानंतर सर्व विद्यार्थ्यांना अल्पोपहार देण्यात आला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय अशा जयघोषात पालखी सोहळ्याची सांगता करण्यात आली. मुख्याध्यापक तरवारे के पी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने कार्यक्रम अत्यंत भक्तिभावाने, उत्साही व यशस्वीपणे पार पडला. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी चंद्रकांत गांगुर्डे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.